तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून बघून समजलंच असेल की नक्की कोणत्या विषयावरती व्हिडिओ होणार आहे. तर आज सगळ्यांनाच ह्या धावत्या जगामध्ये किंवा हे जे धावतं युग आहे याच्यामध्ये सगळ्यांनाच म्हणजे अजिबात स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे, खास करून आपल्या स्किनकडे आणि केसांकडे. तर आज आपण केसांबद्दलच थोडंफार जाणून घेणार आहोत. तर कोंडा, केस गळती असू दे किंवा पांढरे झालेले केस असू देत, केस न वाढ वाढणे किंवा केसामध्ये जो आपला स्कॅल्प आहे त्याला जास्तीत जास्त खाज येणे, या सगळ्या समस्यांवरती एक रामबाण उपाय आहे आणि तो कोणता आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या थ्रू सांगणार आहे. आपण कितीही महागडे शॅम्पू वापरले, कंडिशनर वापरले, हेअर मास्क आहेत, हेअर सीरम आहे, हे सगळं कितीही वापरलं तरी कोंडा असू दे किंवा हेअर फॉल जो आहे तो काही कमी येत नाही आणि स्कॅल्पला उठणारी जी खाज आहे फक्त कोंड्यामुळे, कोंडा होणं हे खूप जास्त मोस्ट म्हणजे अगदी खूप जास्त प्रॉब्लेम आहे प्रत्येक स्त्रीचा. आणि आता हल्ली पुरुषांमध्ये सुद्धा कोंड्यांचं प्रमाण जे आहे, केसांमधला जो कोंडा आहे त्याचं जे प्रमाण आहे खूप जास्त वाढलेलं आहे. तर त्याला प्रतिबंध म्हणून आपल्याला अगदी साधा सोपा पन्नास रुपयेमध्ये उपाय करायचा आहे. आता पन्नास रुपयेमध्ये कसा काय उपाय होईल, कारण आपले आपण पाचशे रुपयेपासून पाच हजार पर्यंत शॅम्पू, कंडिशनर, हेअर सीरम असू दे किंवा इतर कोणतेही प्रोडक्ट असू दे, जे सगळे यूज करून झालेले आहेत तरीही डॅन्ड्रफ नाही जात आहे, हेअर फॉल थांबत नाहीये, केसांची वाढ होत नाहीये, केस जास्तीत जास्त डॅमेज होतात आणि त्यात हे बदलतं वातावरण, त्यामुळे तरी जास्तीत जास्त स्किन आणि केसांची जी हालत आहे ती एकदम खराब होत चाललेली आहे. तर हे सगळं जे आहे ते कमी येण्यासाठी एक रामबाण उपाय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे आणि ही आहे नॅचरली शिककाई पावडर. आता ती आपल्याला दोन चमचे तांब्या भरून घेतलेलं जे पाणी आहे ते तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे जी शिककाई पावडर आहे ती घालायची आहे आणि पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. ठीक आहे. आता ही मी प्लेन शिककाई घेतलेली आहे, तुम्ही मसाला शिककाई सुद्धा वापरू शकताय. आता ही जी पहिली मेथड आहे ती मी तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि जी दुसरी मेथड आहे ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन की कशी यूज करायची. तर ही प्लेनच आपल्याला यूज करायची आहे. एक उकळी काढून घ्यायची आणि पाणी एकदम थंड पण नाही आणि पूर्ण कडक असं सुद्धा नाही ठेवायचं, अगदी कोमट आपल्या ज्या स्किनला सहन होईल इतपत पाणी जे आहे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी कोमटच करून घ्यायचं आहे, पूर्णही थंड नाही करून घ्यायचं. म्हणजे आता तुम्ही बघू शकताय मी ते बोट बुडवते तर बऱ्यापैकी बऱ्यापैकी ज्या हाताला आहे ते सण होतंय, अजिबात फार काही कडकही नाहीये आणि फार काही थंडही नाहीये. आता जे आपले केस आहेत तुम्ही बघू शकताय मोकळे करून विंचरून घ्यायचे. ॲक्च्युली मी विंचरून घेतलेले जो म्हणजे ऑलरेडी मी विंचरूनच केसांचा जो काय आहे आंबाडा आहे तो बांधलेला होता. आता केस विंचरून घ्यायचे, मोकळे करून घ्यायचे आणि लक्षात ठेवा केसाला जर तेल असेल तर शिककाई यूज नाही करायची, ठीक आहे. तुम्ही जोपर्यंत तुमचा रेग्युलर शॅम्पू कंडिशनर आहे तेच यूज करायचं. केसांना तेल नसलं पाहिजे आणि शिककाई जे आहे ते या पद्धतीने प्रत्येक भागाला लावून घ्यायची. मेन जो आपला स्कॅल्प आहे, डोक्याचा जो टाळू आहे त्याला सगळीकडे शिककाई जी आहे ती लागली पाहिजे. जे आपण शिककाईचं मिश्रण घेतलेलं आहे ते व्यवस्थितपणे लागलं पाहिजे. थोडाफार मसाज सुद्धा करून घ्यायचा या पद्धतीने, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. अगदी हळूवारपणे मसाज करायचा आहे, फार आपल्याला घाई गडबड करून कुठेही जायचं नाहीये. तर व्यवस्थित जे काही आपण करतोय अगदी ते स्किनसाठी असू दे, केसांसाठी असू दे किंवा आपल्या शरीरासाठी असू दे, जे काही करायचं आहे ते लक्षपूर्वक करून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही व्यवस्थित आहे त्याला जर टाइम जितका लागतो तेवढा वेळ दिला ना तर त्याचा रिझल्ट सुद्धा जो आहे तो खूप चांगला येतो. आणि हे जे पाणी आहे शिककाईचं आपण करून घेतलेलं तर डोळ्यात गेल्यानंतर खूपच जास्त चणचणतं, म्हणजे डोळे जे आहेत ना ते म्हणजे लिटरली असे काय म्हणतात त्याला चणचणतच, मला तरी हाच शब्द माहिती आहेत. म्हणजे असे तिखट गेल्यानंतर डोळ्यामध्ये कसं फील होतं तसं होतं. त्यामुळे डोळे बंद ठेवूनच जे काही शिककाईचं आपण मिश्रण केलेलं आहे, जे शिककाईचं पाणी आहे ते पूर्ण केसांना असं स्कॅल्पला मेन म्हणजे चोळून घ्यायचं व्यवस्थित आणि राहिलेलं जे पाणी आहे त्याने पूर्ण केस जे आहेत ते भिजवून घ्यायचे. आता आपल्याला पुढची जी स्टेप करायची आहे ती म्हणजे केसांचा असा अंबाडा बांधायचा आहे. ओलेच केस आहेत, सुकलेले वगैरे नाहीयेत. आणि केसांचा असा आंबाडा व्यवस्थित पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचंय आणि एक दहा मिनिट असंच हे ठेवायचं आहे, ठीक आहे. दहा मिनिटानंतर काय करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. आणि हे जे पाणी आहे ते डोळ्यामध्ये गेल्यानंतर खूपच चुनचुनतं, तर ते लक्षपूर्वक म्हणजे लक्ष देऊन जे काही शिककाईचं पाणी आहे ते आपल्या डोक्याला लावा. जर डोळ्यामध्ये गेलं ना तर प्रॉब्लेम येऊ शकतो आणि डोळे लाल सुद्धा होतात. आता दहा मिनिट झालेले आहेत, ठीक आहे. जो केसांचा गच्चा आहे तो मी सोडून घेते. तुम्ही बघू शकताय. आता इथे मी केस जे आहे ते मोकळे करून घेतलेले आहेत आणि अगदी नॉर्मल वॉटर मी घेतलेला आहे आणि बेसिनमध्ये धुते आहे, कारण बाथरूममध्ये नेऊन दाखवायला तिथे प्रॉपर जागा नाही आहे ट्रायपॉड ठेवायला, त्यामुळे बेसिनमध्येच मी जे केस आहेत ते धुतीये. तुम्ही बघू शकताय. आणि नॉर्मल पाणी आहे हे, जे आपलं थंड पाणी असतं ते, फार थंड किंवा फार गरम नाहीये, जे नॉर्मल वॉटर आहे त्यानेच मी केस जे आहे ते स्वच्छ करून घेते. आता लक्षात ठेवा, मसाला शिककाई म्हणून सुद्धा मिळते, त्यामध्ये आवळा असतो, रिठा असतो, म्हणजे त्याची पावडर असते, अश्वगंधा वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मिक्स असतात, शिककाई असते. तर हे सुद्धा तुम्ही यूज करू शकताय, अतिउत्तम आहे. कारण कसं आहे, त्याने जास्तीत जास्त लवकर रिझल्ट मिळतो आपल्याला. आणि फक्त शिककाई यूज करायची म्हटली ना तर थोडंसं वेळ लागतो, पण रिझल्ट मिळतो. आणि यामध्ये हार्मफुल केमिकल्स नाही आहेत जे आपल्या केसांना किंवा स्कॅल्पला म्हणजे खराब करेल, डॅमेज करेल वगैरे. आणि लक्षात ठेवा, जर तुमच्या केसांना तेल असेल तर फक्त शिककाईने वॉश करणं म्हणजे तेल जे आहे ते पूर्णपणे नाही निघत, त्यामुळे तेल असेल तर तुम्ही शॅम्पू आणि तुमचं जे काही कंडिशनर आहे ते यूज करू शकताय. फक्त केस शिककाईने धुवायचे असतील तर त्यावेळेला केसांना तेल नसायला पाहिजे. ठीक आहे. आता इथे जे केस आहेत ते मी सुकवून घेते आणि ॲक्च्युली हे मी रात्रीचं सगळं जे काय आहे ते <laughs> सात आठ नंतर करून घेते, कारण दुसऱ्या दिवशी मला एका ठिकाणी जायचं होतं, म्हणजे कार्यक्रम होता तर जायचं होतं सकाळी लवकर, त्यामुळे इतका वेळ माझ्याकडे नसणार आहे उद्या सकाळी. तर इथे तुम्ही बघू शकताय, तर इथे ह्या पद्धतीने जे केस मी आहेत ते बांधलेले आहेत. आता माझे बऱ्यापैकी केस जे आहेत ते सुकलेत, पण थोडेसे ड्रायरने सुद्धा मी सुकवून घेणार आहे, कारण रात्रीचं वातावरण थंड असतं आणि सर्दी होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. आणि तुम्ही बघू शकताय, आणि जे मी केसांचं ट्रिमिंग असू दे किंवा केसांचे जे शेंडे कट करणे असू दे ते सुद्धा मी घरी करते आणि मी स्वतः माझे केस जे आहे ते मी कट करते, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी लवकरच शेअर करेन. आणि केस इतके छान सुंदर झालेले आहेत की मऊसूद अगदी झालेले आहेत. पूर्ण केस सुकल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवेन केसावरती किती छान चमक येते ते. आता तुम्ही इथे बघू शकता जो ड्रायर आहे त्याच्याच मदतीने मी माझे केस जे आहेत ते ड्राय करून घेते. आणि इथे डाकू माझ्याकडे बघते की त्या बाईचं काय चाललंय आता आणि नवीन, तुम्ही बघू शकता डाकूची रिॲक्शन बघू शकता. तर जी मसाला शिककाई आहे ती सुद्धा तुम्ही यूज करू शकताय. आणि यामध्ये हार्मफुल केमिकल्स नसल्यामुळे अगदी म्हणजे शंभर टक्के आपल्या केसांसाठी, आपल्या स्कॅल्पसाठी उपयुक्त आहे.
दोन तीन वॉशमध्ये कोंडा पटकन निघून जातो आणि केस गळती सुद्धा कमी येते. आता हे मी खूप दिवस झाले यूज करते आणि आज म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. आणि माझ्या मते मी दोनशे ग्रॅम पन्नास रुपयाची काहीतरी आणलेली आहे आणि खूप जास्त पावडर आली आहे ती. तुम्ही बघितला, आपण इतके महागातले, म्हणजे मी लिटरली काही काही शॅम्पू ज्या आहेत, ब्रँड्स आहेत, आता मी इथे त्यांची नावं घेत नाही, पण बाराशे बाराशे रुपयाची मी शॅम्पू यूज केले केसांवरती फक्त डॅन्ड्रफ जावा म्हणून, पण त्याचा काहीही उपयोग नाही. उलट स्किन जी आहे आपली, स्कॅल्प आहे तो कोरडा होतो आणि खाज इतकी येते ना की सगळ्यांना माहिती आहे, यातून सगळेजण जातातच. केसवाढीसाठी उपयुक्त आहे, कोंडा जाण्यासाठी उपयुक्त आहे. हेअरफॉल जो होतो तो कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जो आपला शिककाई पावडर आहे ती अत्यंत उपयुक्त आहे. आणि केस ओलेच असताना इतके स्मूथली म्हणजे कंगवा त्यातून फिरत होता, खूप छान केस झाले होते. आणि आता केस सुकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय केसांना एक वेगळ्या प्रकारची शाईन आलेली आहे आणि बऱ्यापैकी <laughs> जे केस आहेत ते स्ट्रेट सुद्धा झालेले आहेत माझे. तर इथे तुम्ही बघू शकताय, तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकताय की केस किती म्हणजे प्रमाणात त्यांना शाईन आलेला आहे. कोणताही हेअर मास्क असू दे किंवा हेअर सिरम असू दे, मी वापरलेला नाहीये. फक्त शिककाईनी वॉश मी हेअर केलेले आहेत आणि ते तुमच्यासमोर डोळ्यासमोर रिझल्ट आहे. आणि केस मऊ सूत झालेले आहेत, एक नंबर झालेले आहेत. मला स्ट्रेटनिंग करायची सुद्धा गरज नाहीये. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा शिककाई यूज करू शकताय, फार काही नाही. आणि फक्त पन्नास रुपयाला मी दोनशे ग्रामची शिककाई इथे आणलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता, हे बघा केसांवरची चमक बघा. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. Okay, bye.